नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत गवारीची अगदी साधी सोपी आणि खायला अगदी मस्तच अशी चवीची भाजीची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा या पद्धतीने थोड्या बारीक साईजच्याच घ्यायच्या आहे, खूप जास्त मोठ्या नाही घ्यायच्या आहेत. तर आता या पद्धतीने याला मोडून घ्यायचं आहे, म्हणजे याला काही शिरा वगैरे असतील त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. पण शेंगा थोड्या कोवळ्याच आहेत त्याच्यामुळे याला काही शिरा नाही आहेत. तर मी सगळ्या शेंगा इथे मोडून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता शेंगा मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम झालं की आता आपण ज्या शेंगा ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. शेंगा आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तेलामध्ये शेंगा परतून घेतल्यात तर याची चव जी आहे ती खूप छान लागते. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. तर कलर बघू शकता शेंगाचा कलर असा मस्त आलेला आहे. तर आता आपण ह्या ज्या शेंगा आहेत त्या काढून घेऊयात. तर सगळ्या शेंगा मी इथे काढून घेतलेल्या आहे. आता त्याच कढईमध्ये परत दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं आणि मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर एक मोठा साईजचा कांदा या पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता याला छान असं परतून घेऊयात. तर कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा आपला हलकासा सॉफ्ट झालेला आहे, याचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर मी छोट्या चमचाने एक चमचा आलं लसणाची पेस्ट इथे टाकलेली आहे. आता याला सुद्धा छान असं परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा जो कच्चा वास असतो तो सगळा निघून जाईल. तर याला मी दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर मी इथे दोन टोमॅटो या पद्धतीने कट करून घेतलेले आहे, ते सगळे याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या भाजीमध्ये टोमॅटो थोडासा जास्त घालायचा आहे, म्हणजे याची चव छान लागते. तर आता हे छान असं मिक्स करून झालं की आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकणार आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर टाकले, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आणि आता हे सगळे मसाले जे आहेत ते तेलामध्ये चांगले असे परतून घेऊयात.
तर इथे मसाले चांगले असे परतून घेतलेले आहे. तर आता हे जे सगळे मसाले आहेत ते चांगले एकजीव झाले पाहिजे यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी टाकल्यामुळे सगळे मसाले मस्त असे एकजीव होतात आणि टमाटर हे आपले लवकर शिजतील. तर याला छान असं दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचंय. तर इथे बघू शकता हे छान आपलं आता परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ज्या शेंगा ठेवल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. तर आपण ज्या शेंगा फ्राय करून ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि परत याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर या मसाल्यामध्ये शेंगा चांगल्या दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे दोन ते तीन मिनिटं या ज्या शेंगा आहेत त्या मसाल्यामध्ये चांगलं असं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मी इथे दोन चमचे फक्त इथे पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा याला मिक्स करून घेऊयात. तर आता आपण हे झाकून शिजवून घेणार आहे. तर आता याला झाकून सहा ते सात मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगा आपल्या चांगल्या अशा सॉफ्ट झाल्या पाहिजे. तर इथे बघू शकता सहा सात मिनिटं चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. मध्ये लागलं तर थोडंसं पाणी परत टाकायचं आहे. तर मी इथे दोन चमचे पाणी परत टाकलं होतं. आता आपल्या शेंगा चांगल्या शिजून झाल्या की याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच पाहिजे आणि आता याला छान मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने जाडसरच शेंगदाण्याचा कूट टाकला ना तर हे खाताना याची चव खूप छान लागते. तर इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपली चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकता. तर आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि परत त्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे सर्व करून घेणार आहे. तुम्ही इथे भाजी बघू शकता, मस्तच झाली आहे, खायला सुद्धा खूप छान लागते. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही सहजच बनवू शकेल. आता एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचंय. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. Bye bye.